आपल्याला एक activity घ्यायची आहे. मी तुम्हाला सांगणार तशी तुम्ही ती कृती करायची. ओके, तशी activity करायची. रेडी एव्हरीवन? सगळे रेडी आहेत का? Ready everyone? Okay. मला पहिले सांगा वॉक म्हणजे काय? मी तुम्हाला आत्ता शिकवलं थोड्या वेळापूर्वी. वॉक वॉक म्हणजे चालणे. आता वेगवेगळे प्राणी कसे वॉक करतात हे आपल्याला सांगायचं आहे action करून. चला, सगळ्यात पहिले walk like a old man. Yes Soham, walk like a old man. Very good, very good. आ old man आला पहा. ओल्ड मॅन म्हणजे काय रे? आ म्हातारा. टाळ्या वाजवा, खूप छान केलं त्यांनी. चलो, walk like a frog. Frog frog म्हणजे फ्रे फ्रॉग म्हणजे कोण आहे? बेडूक. बेडूक कसा चालतो? वा रे वा, वा रे वा. अरे बेडूक तिकडे. छान छान. पहा असा असतो फ्रॉग आहे ना. टाळ्या वाजवा. छान. Walk like a tiger. Walk like a tiger. Okay okay, बस. चलो, walk like a elephant. Walk like a elephant. Elephant आला. छान. रॅबिट. रॅबिट. हळू हळू हळू, पायाला नाही लागलं पाहिजे, हळू. ओके ओके, बस. हा, रॅबिट म्हणजे काय होतं रे मग? ससा. Very good. चला, walk like a snake. Snake म्हणजे काय? स्नेक म्हणजे सांगा ना. हा पा स्नेक आला. अरे बस बस. हा एकदम एकदम सापासारखा चालला. चला, walk like a kangaroo. Kangaroo, वा रे वा, हा आला कांगारू. अदनान फटके पाहिजे का? तो पडला असता ना. चला, walk like a girl. Girl मुलगी. गर्ल म्हणजे मुलगी. मुलगी कशी चालते? वा रे वा, वा रे वा, वा रे वा, छान. बर्ड. बर्ड आला, बर्ड. वा.
Walk like a deer. Deer म्हणजे काय? डिअर म्हणजे काय सांगा पहिले. हरिण. हां, अरे डिअर असं असतं, असं असतं शिंग. हां, हा बघा डिअर आला. इतका हळू नाही चालत हा डिअर. ओके ओके ओके, छान, हळू हळू, छान. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Like a buffalo. Buffalo म्हणजे काय? बफेलो म्हणजे काय पण? हा, म्हैस. ही आली म्हैस. चला, म्हैस आवाज करते ना, कशी आवाज करते म्हैस? Walk like a soldier. Soldier, very good. A soldier म्हणजे काय रे? आ, सैनिक, फौजी. ओके. आता walk like a monkey. Monkey, walk like a monkey. मस्त, वा रे वा, वा रे वा, छान छान छान. activity आवडली? आता मी जे तुम्हाला इंग्रजीचे प्राणी सांगितले याच्यामध्ये ते लक्षात ठेव, मी उद्या त्याचा अर्थ विचारणार आहे. कोणते कोणते प्राणी पाहिले आपण आज? साप. इंग्लिशमध्ये काय? Snake. Snake, frog, kangaroo, buffalo. हां, सगळे उद्या मला पाहिजे.